34 वर्षीय विवाहितेचा विहिरीतील पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुःखद घटना आज दिनांक 7 मे रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. Pachora तालुक्यातील साजगाव जवळील सांगवी शेत शिवारात मेंढपाळ असलेला वाडा वसलेला होता. येथील कुटुंबातील चत्राबाई सोनवणे या बराच वेळ उलटूनही वाड्याकडे परत न आल्याने त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू असतानाच नातेवाईकांनी, ग्रामस्थांनी व पोलीस पाटील योगेश पाटील यांनी विवाहितेचा विहिरीतील पाण्यात शोध घेतला असता ती मयत अवस्थेत विहिरीत आढळून आली. पिंपळगाव हरेश्वर पोलिसांना माहिती मिळताच ASI Arvind More, police हवालदार शैलेश चव्हाण, पोलीस हवालदार अमोल पवार, पोलीस कॉन्स्टेबल वाडिले यांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा करण्याचे काम करीत होते. मृतदेहास Pachora ग्रामीण रुग्णालयाकडे रवाना करण्याचे काम सुरू होते. विवाहिता कशी मृत पावली याबाबतचा घटनेचा पुढील सखोल तपास पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी सुरू केला आहे. घटनेप्रकरणी पिंपळगाव हरेश्वर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्याचे काम सुरू होते. विवाहितेच्या पश्चात पती, 2 मुली, 1 मुलगा असा परिवार आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.